येस येस आत्ताशी आपला विषय लाईव्ह झालेला आहे. तर बघा मित्रांनो, विषय खूप महत्त्वाचा आहे. खूप महत्त्वाच्या एका टूल्स संदर्भात आज चर्चा करणार आहोत. तुम्ही इयत्ता दहावीला असाल, अकरावीला असाल, आठवीला असाल, नववीला असाल, कुठल्याही इयत्तेला असाल, तुम्ही विद्यार्थी असाल, तुम्ही शिक्षक असाल, तर प्रत्येकासाठी ही व्हिडिओ जी आहे ना ती खूप इम्पॉर्टंट आहे. कारण या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट टूल जे आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं ए आयचं एक टूल आहे एक महत्त्वाचं, त्या टूलवरती मी तुमच्यासोबत चर्चा करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ही व्हिडिओ नीट संपूर्ण बघा, सर्वांसाठी खूप महत्त्वाची. म्हणजे प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या टूलवर तुम्हाला कसं शोधता येईल ते मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे तुम्हाला जर का इंग्रजीचा एखादा प्रश्न असेल, इंग्रजी लेटर असेल, ते लेटर जर तुम्हाला शाळेमधून दिलं असेल शिक्षकांनी आणि ते लेटर जर तुम्हाला व्यवस्थित त्याचं उत्तर तुम्हाला नाही लिहिता आलं तर ते लेटर तुम्हाला नीट करून दिलं जाईल. त्या लेटर जे लेटर दिलं जाईल, कुठलाही प्रश्न असेल जो तुम्हाला प्रश्न कुठंच मिळाला नाही, ज्याचं उत्तर तुम्हाला कुठंच मिळत नसेल, तर ते या एका टूलच्या माध्यमातून तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर शोधू शकताय. ओके, तर कसं शोधू शकताय मी तुम्हाला सांगतो. चला, त्यासाठी आपण आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात. ॲक्च्युली हे जे टूल आहे तुम्हाला मोबाईलमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टी शोधता येईल. आता माझ्याकडे लॅपटॉप आहे म्हणून मी लॅपटॉपवरती तुम्हाला सांगतो, पण मोबाईलवरती सुद्धा तुम्हाला या सगळ्या प्रश्नाची उत्तर, आता आपण त्यासाठी खास मी काही पुस्तकंसुद्धा समोर घेतलेले आहे, म्हणजे पुस्तकातल्या प्रश्नांची उत्तरं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बघा, तर या ठिकाणी बघा, एक लक्षात घ्या, इथं समजा गुगलवरती जायचं आहे तुम्हाला आणि गुगलवरती जाऊन आपल्याला काय टाकायचं, chat G P T. Chat G P T या टूलच्या माध्यमातून तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी इथं मिळणार आहे. ओके, तर आपण जाऊयात आता ChatGPT टाईप करू इथं गुगलवरती. पण पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, बरीच मुलं व्हिडिओ बघतायत पण लाईक खूप कमी आहे. प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तुमच्या प्रत्येकाचा लाईक जो आहे तो आपल्यासाठी आता खूप महत्त्वाचा आहे. यस, लाईक करा म्हणजे आपल्याला आता पुढे जाता येईल. मी तुम्हाला एकदम जबरदस्त टूल्स इंट्रोड्यूस करून देणार आहे आणि हे टूल तुम्हाला कुठे मिळेल, तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा मिळेल. फक्त ChatGPT टाकायचं आहे. ChatGPT काय टाकलं, ChatGPT. हे टूल सध्या खूप फॉर्मला आहे, बरीच लोकं या टूलचा वापर करतात. ChatGPT टाकलं, टाकल्यानंतर इथं बघा इंट्रोड्युसिंग ChatGPT आलं, ओपन आहे, कुठेही क्लिक करा तुम्ही. ओके, सध्या आपण इथं समजा चॅट जी पी टीवरती इथं जरी आपण क्लिक केलं, इथं क्लिक केल्यानंतर ट्राय ChatGPT वगैरेवरती क्लिक करायचं आणि त्याच्यानंतर मग अशा प्रकारचा एक इंटरफेस येईल. बघा इथं आलं खाली एक काहीतरी मेसेज आला टाईप करायला, तर इथे तुम्हाला मेसेज टाईप करायचा आहे. आता तुम्हाला समजा एखाद्या मुलाला प्रश्न पडला की फाईव्ह प्लस सेवन, समजा एखाद्या मुलाला प्रश्न पडला, बघा मी तुम्हाला इथं साधा साधा सुरुवातीला कॅल्क्युलेशन सांगतोय आणि नंतर आपण अवघड प्रश्नाकडे जाऊयात. समजा एखाद्या मुलाला five plus seven is equal to किती, याचं उत्तर जर शोध विचारलं तुम्ही तर याचं उत्तर पटकन तो सांगेल. फाईव्ह प्लस सेवन किती बाबा, ट्वेल्व, पटकन उत्तर आलं. आता समजा तुम्ही दहावीला आहात, उदाहरणार्थ समजा दहावीचा एखादा मुलगा आहे आणि त्याला गणितामध्ये या प्रश्नाचं उत्तर आडले. बघा practice set one point five मधला हा जो प्रश्न आहे याचं उत्तर जर तुम्हाला अडलं असेल तर याचं उत्तर कसं शोधायचं सांगतो. तर याचं उत्तर अडलं असेल तर इथं कॉपी करायचा फक्त हा प्रश्न, बरं का, कॉपी करायचा आपल्या पुस्तकामधून हा प्रश्न कॉपी करायचा आणि कॉपी केल्यानंतर हा प्रश्न डायरेक्ट जर तुम्ही इथं चॅट जी पी टीमध्ये या इथं टाकला, या टूलमध्ये जर इथं टाकला तर आणि इथं क्लिक केलं बाजूला, ओके, इथं साईडला खाली क्लिक केलं तर तुम्हाला याचं डायरेक्टली उत्तर मिळेल. बघा इथं लगेच धडाधड तो प्रश्न जो आहे तो सोडून दिला जाईल.
दोन चलातील रेषीय समीकरणे या पद्धतीने आपण या प्रश्नाचं उत्तर काढतो. तर इथं तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर डायरेक्ट सोडून दिलं जाते मित्रांनो, असं नाही की डायरेक्ट उत्तर सांगितलं जाते. बघा तुमच्याकडे फटाफट या प्रश्नाचं उत्तर काही सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते सोडवून आलेलं आहे, सोडवून मिळालेलं आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण ChatGPTचा वापर करू शकतो, या टूल्सचा वापर करू शकतो या प्रश्नाचं उत्तर शोधताना. तुमच्या लक्षात आलं ना, म्हणजे गणिताच्या या प्रश्नाचं उत्तर आपल्याला कसं फटाफट मिळालं मित्रांनो. बघा उत्तर एकदम बरोबर आहे, दोन आणि पाच हे उत्तर आहे. प्रश्न काय होता बाबा, टू प्रश्न आपला काय होता या ठिकाणी बघा काय होता, two numbers differ by three, the sum of twice the smaller number and thrice the greater number is nineteen, find the numbers. तर ते नंबर्स आपल्याला या ठिकाणी या टूल्सच्या माध्यमातून आपल्याला मिळाले. इथं पटकन उत्तर मिळालं. तुमच्या लक्षात आलं असेल की कशा प्रकारे इथं उत्तर मिळतं. आता आपण काय करू, इंग्लिशचं इंग्लिशचं पुस्तक बघू. आता जास्त करून शक्यतो इंग्लिशचं पुस्तक बघा आणि जो इंग्लिशमधून टॉपिक आहे त्याच्यावरती चर्चा करू. मराठीमधून थोडीशी गडबड होते, पण बघा इंग्लिश. आता टीनेजर्स प्रेयर आहे आणि हिचा वर्कशॉप जो आहे याची उत्तरं जर तुम्हाला हवी असतील बरं का, याची जर उत्तरं हवी असतील तर आता या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला कशी मिळतील सांगतो. पहिलं काय करायचं, ही जी पोएम आहे सगळी पोएम पहिली कॉपी करायची, बरोबर, पोएम कॉपी करायची. ओके, लक्षात घ्या. आता या पोएमवरच्या प्रश्नांची उत्तरं पाहिजेत ना, पोएम कॉपी करायची आणि या टूलमध्ये टाकायची. ओके, आता हे टूलमध्ये टाकायची, टाकली. त्याच्यानंतर मग काय करायचं बाबा, पोएम कॉपी केली, त्याच्यानंतर वाटलंच तर इथं एंटर केलं समजा आपण, ठीक आहे. त्याच्यानंतर मग काय करायचं, आपले जे काही प्रश्न आहेत बघा, हे जे प्रश्न आहेत इथं, आता या प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. याला कॉपी करू, या प्रश्नांना प्रश्नांना कॉपी करून जर आपण इथं टाकलं बघा, इथं जर टाकलं तर त्यांची उत्तरं बघा आता इथं आपल्याला फटाफट मिळतील. बघा इथं या प्रश्नांची उत्तरं आली, बघा पहिल्याचं उत्तर, दुसऱ्याचं उत्तर, सगळ्यांची उत्तर एकदम बरोबर आली. बघा इथं प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इंग्लिशच्या या ठिकाणी मिळालेली आहे. अशा प्रकारे कुठल्याही चॅप्टरची, तो चॅप्टर जो आहे तो कॉपी पेस्ट करून टाकायचा, इथं तुम्हाला ऑटोमॅटिकली उत्तरं मिळतील या प्रश्नांची सुद्धा. लक्षात आलं तुम्हाला? नीट बघा, ही व्हिडिओ जर संपूर्ण बघितली तर खूप फायदा होईल. संपूर्ण पुढे खूप महत्त्वाचे सरप्राईज आहेत काही या व्हिडिओमध्ये तुम्हाला, त्यामुळे नीट बघा, संपूर्ण बघा. जर तुम्ही दहावीला असाल, कुठल्याही इयत्तेचे विद्यार्थी असाल तर. त्याच्यानंतर तुम्हाला समजा हे कॉलम ग्रुप जे आहे ते भरून पाहिजे असेल, काही असं हवं असेल, आता समजा इथं पॉईंट आहे रीड the poem आणि ॲप्रिशिएशन, मग याला कॉपी करायचं, याला कॉपी करून जर तुम्ही टाकलं इथं ChatGPT तर तुम्हाला याचं ॲप्रिशिएशन पण मिळेल. बघा इथं टाकलं की तुम्हाला ॲप्रिशिएशन ऑफ the poem सुद्धा आलं इथं या ठिकाणी. बघा पटकन तुम्हाला मिळालं, म्हणजे तुम्हाला गाईड घ्यायची पण गरज नाही इंग्लिशसाठी. बघा इथं पोएमचं ॲप्रिशिएशन पण या ठिकाणी तुम्हाला आलं, ॲप्रिशिएशन ऑफ the poem तुम्हाला येतं. गाईडपेक्षा जास्त डिटेल्समध्ये तुम्हाला या ठिकाणी इथं पोएमचं ॲप्रिशिएशन तुम्हाला पाहायला मिळेल. बघा किती डिटेल्समध्ये आलं, गाईडमध्ये पण एवढ्या डिटेल्समध्ये नाही आहेत. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला बऱ्याच मुद्द्यांवरती, म्हणजे आता इथं बघा ना, गाईड नसलं तरी इथं तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं फटाफट मिळाली. ठीक आहे, आता कधी कधी काय होतं माहिती आहे का मित्रांनो, आणखी एक तुम्हाला सांगतो की बघा इथे पण या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला इथे मिळू शकतात. आता मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतो. समजा तुम्हाला शाळेमध्ये एक लेटर दिलं, आता हे लेटर दिलं आपल्याला, आता हे लेटर जर तुम्हाला लिहून पाहिजे असेल, हे लेटर आपल्याला कुठंच गाईडमध्ये मिळत नाही, एखाद्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलं लेटर आणि हे तुम्हाला पाहिजे असेल तर पहिली गोष्ट या लेटरची कॉपी घ्यायची.
इथं काय दिलं लेटर बघा, हे लेटर एक आपल्याला या लेटरमध्ये काय दिलं आहे, read the following advertisement and write any one of the following letter. एक लेटर लिहायचं आहे. तर ही ॲडव्हर्टाइजमेंट कॉपी करायची, बरोबर. ही ॲडव्हर्टाइजमेंट कॉपी करून आपण काय केली, कॉपी केली आणि आपल्या त्या ChatGPTच्या ह्याच्यामध्ये टाकली. समजा इथं आपण टाकली ॲडव्हर्टाईज, कॉपी करून इथं टाकली आणि टाकल्यानंतर प्रश्न काय आहे बघा, इथं लेटर लिहायचं आपल्याला, कुठलं इन्फॉर्मल लेटर लिहायचं आहे. मग ह्या याला कॉपी करा बरं का, कॉपी करा आणि त्याच्यानंतर कॉपी करून आपण काय करू, आपल्या ह्याच्यामध्ये टाकू या टूलमध्ये. टूलमध्ये टाकलं की तुम्हाला पटकन लेटर लिहून होईल. बघा काही सेकंदामध्ये तुम्हाला या ठिकाणी ते लेटर लिहून आलेलं आहे. बघा फटाफट ते लेटर लिहिलेलं आहे. बघा या ठिकाणी अशा प्रकारे मित्रांनो बघा इथं टाईम टेबल सगळ्या गोष्टी, लेटर किती फास्टमध्ये तुम्हाला लिहून मिळालं, किती फास्टमध्ये मिळालं बघा, हां किती फटाफट लेटर तुम्हाला या ठिकाणी मिळालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी, पण माझं मत असं आहे, मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला असं लेटर जर शोधायचं असेल ना तर असं डायरेक्ट तुम्ही या ठिकाणी याच्यात कॉपी पेस्ट करून लेटर नका शोधू. पहिलं तुम्ही स्वतः लिहा लेटर, आणि समजा तुम्ही स्वतः लिहिल्यानंतर तुमचं काय चुकलंय का बरोबर आहे ते पण हे सांगणार. आलं का लक्षात? समजा तुम्ही स्वतः लेटर लिहिलं, समजा मी इथं लिहिण्याचा प्रयत्न केला, मी हे स्वतः लेटर लिहिलं, तुम्ही स्वतः लिहा, तुटकं मुटकं कसंही तुमचं चुकलं तरी चालेल, तुमचं चुकलं तरी चालेल, तुम्ही लिहा लेटर. आणि लेटर लिहिल्यानंतर ते टाईप करून इथं विचारा, टाईप करा आणि हे कॉपी करा. आता इथं मी माझं लेटर लिहिलं बघा, काय लिहिलं बाबा, डिअर सचिन. आय आता लेटर काय होतं, विषय काय होता बघा, विषय असा होता की पोस्टर मेकिंगची कॉम्पिटिशन आहे, तर तुमच्या मित्राला सांगायचं की बाबा तू पोस्टर मेकिंगच्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घे. तर मी इथं लेटर लिहिले माझ्या भाषेमध्ये, माझं इंग्लिश कच्चं आहे त्याच्यामुळे मी साधं सुद्धा लेटर लिहिलं, किंवा काही गोष्टी चुकल्या पण असतील. बघा इथं लिहिलं, I have got your letter on Monday on yesterday, I am very happy to read it, I am fine here, how are you, I am writing to a letter for a special purpose, I write I read advertisement about poster making competition, I know your driving I I know your drawing is very good, therefore I want to inform you about this competition, Nature Foundation organise this competition on first May. मग हे मी माझ्या भाषेत लिहिलं. आता याच्यामध्ये काही चुका पण आहेत बरं का. आता जर तुम्ही याला कॉपी केलं, समजा याला कॉपी करायचं आणि परत इथं ChatGPT येऊन रिअरेंज टाकायचं, रिअरेंज रिअरेंज शब्द टाकून याला पेस्ट करायचं, म्हणजे काय होईल माहिती आहे का, मी जे लिहिलंय त्याच्यामध्ये काही चुका आहेत ना त्या दुरुस्त करून हे देणार तुम्हाला लिहून, तुमचंच देणार. आता बघा मी याला इथं हे क्लिक केलं तर माझं हे माझंच लेटर देणार, फक्त बघा पत्ता बित्ता सगळं आलं माझं, पण याच्यामध्ये काय आलं, काही जे काही चुका झाल्या असतील माझ्या त्या चुका दुरुस्त करून इथं मला लिहून मिळणार आहे. बघा चुका दुरुस्त करून बघा इथं I am writing to your special purpose, बघा I am writing to you for a special purpose. आता मी इथं काय लिहिलं होतं, मी काय लिहिलं होतं या ठिकाणी लिहिलं होतं की बाबा I am writing to a letter for a special purpose असं लिहिलं होतं. तर त्यांनी सांगितलं की बाबा याच्याऐवजी तुम्ही असं लिहा, I am writing to you for a special purpose. Okay, I came across an advertisement about poster making. म्हणजे हे काय करतं, तुमच्या ज्या काही चुका असतील त्या दुरुस्त करून देतं तुम्हाला. तुमचं जर काही चुकलं असेल तर मला असं वाटतं लेटर असेल, एसे असेल, अगोदर तो तुम्ही स्वतः तुमच्या स्वतःच्या अक्षरात लिहा, स्वतःच्या मनाने लिहा आणि नंतर मग इथं चेक करा, याच्यामध्ये टाका रिअरेंज शब्द टाकायचा आणि जे तुम्ही टाईप केलं ते इथं जे लिहिलंय ते टाईप करून इथं सांगायचं. मग तुमचं जे काही आहे ते सगळं चुका दुरुस्त करून इथं सांगणार आहे तुम्हाला हे, बरोबर. आता या ठिकाणी आणखी काही ग्रामरची जरी वाक्य असेल तरी ती दुरुस्त करून टा सांगितली जातात. आता उदाहरणार्थ आणखी बघा, जर टीचर्स बघत असेल तर त्यांच्यासाठी खूप, आता इथं बघा हा प्रश्न आहे प्रिपेअर अ डायलॉग, बघा याचं पण उत्तर पटकन मिळेल आपल्याला. प्रिपेअर अ डायलॉग या ठिकाणी सांगितलंय, prepare a dialogue from jumble sentence. याला जरी तुम्ही कॉपी पेस्ट करून टाकलं तरी तुम्हाला याचं उत्तर फटाफट या ठिकाणी मिळणार आहे. कुठलाही प्रश्न तुम्ही इथं टाकला तरी उत्तर तुम्हाला पटकन या ठिकाणी फटाफट याचं उत्तर तुम्हाला शोधून मिळते. लक्षात आलं? तर तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी कशा प्रकारे या टूलचा वापर आपण करू शकतो वेगवेगळ्या कामासाठी. आता समजा एखादा ग्रामरचा जरी पार्ट असला तरी त्या ग्रामरच्या पा उत्तर तुला सुद्धा तुम्हाला व्याकरणाचा जरी प्रश्न असला त्याचं सुद्धा उत्तर या ठिकाणी फटाफट या ठिकाणी मिळेल. आपण एखादा व्याकरणाचा प्रश्न आपण या ठिकाणी टाकून बघूया बाबा, पण काही वेळेस चुकतात बरं का, इथं चेक करायचंय. हे टाकल्यानंतर तुम्हाला चेक सुद्धा करायचं, डायरेक्ट विश्वास नाही ठेवायचा, पहिलं चेक करायचं व्यवस्थित, बाबा मला उत्तर व्यवस्थित मिळालंय का, ओके, चेक करूनच मग पुढे जायचं. आता इथं बघा या ठिकाणी इथं ॲड अ क्वेश्चन टॅग, आता याला आपण कॉपी करू, ॲड अ क्वेश्चन टॅग बरोबर येतं का बघू, हा प्रश्न आहे ॲड अ क्वेश्चन टॅगचा. मग इथं आपण हे केलं ॲड अ क्वेश्चन टॅग टाकलं तर बरोबर आहे का बघा, येस डिडंट शी बरोबर आला बघा, सिम्पली सॅट डिडंट शी बरोबर आला. तर काही वेळेस तुम्हाला तुमचं उत्तर या ठिकाणी बघा इथं खाली दिलंय ChatGPT can make mistake, कधी कधी मिस्टेकसुद्धा होऊ शकतात, तर त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित हे करायच्यात. ओके, तर तुमच्या लक्षात आलं असेल या टूलचा वापर कसा करायचा, म्हणजे या टूलचा वापर करून तुम्ही इंग्लिश असेल किंवा तुम्हाला जे काही प्रश्न पडलेत त्या प्रत्येक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला इथून मिळू शकतात. ओके, परंतु माझं मत असं आहे की या टूलचा वापर करत असताना किंवा वापर तुम्ही करू शकताय, पण तो वापर करण्याच्या अगोदर स्वतः प्रश्नाची उत्तरं शोधणं खूप गरजेचं आहे. आपण स्वतः बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं शोधत नाही, डायरेक्ट कॉपी पेस्ट नाही करायची, पहिली स्वतः प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत, पहिलं तुम्ही स्वतः लिहून काढायचं आहे, प्रयत्न करायचा आहे, नंतर मग इथं टेस्ट करायचं आहे, चेक करायचं आहे की तुमचं किती चुकलं आहे किती बरोबर आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज कमेंट करा की बाबा आम्हाला ही व्हिडिओ आवडली, हिचा फायदा जर झाला असेल या व्हिडिओचा तर प्लीज कमेंट करा. आणि जर तुम्ही नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आपला एक ॲप आहे, तर त्या ॲपची लिंक मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला ॲप जो आहे तो डाउनलोड करा आणि ॲपवरती मी काही कोर्स बनवलेत तर ते कोर्स तुम्ही परचेस करू शकताय आणि त्या कोर्समध्ये तुम्ही बऱ्याचशा चांगल्या चांगल्या गोष्टी शिकू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर आजच्या या चर्चेमध्ये तुम्ही संपूर्ण सहभागी होतात त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा खरंच मनापासून आभारी आहे. तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुम्ही या ठिकाणी विचारू शकताय, तुमच्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न नक्कीच करेल. ओके, येस, काय असेल प्रश्न तर तुम्ही विचारा, नाही तर आपण या ठिकाणी आजच्या या चर्चेमध्ये थांबू शकतो. जर फायदा झाला असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये मला लिहा. ओके, हां, येस, तुम्हाला जर का समजलं असेल आजच्या व्हिडिओमध्ये जी काही चर्चा केली समजलं असेल तर तुम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाका की बाबा मला समजलं मी आज काय जे शिकलो ते. आणि जर नसेल, जर काही अडचण असेल अजून की बाबा अजून एक डिटेलमध्ये याच्यावरती व्हिडिओ बनवा तर मी बनवण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना. टेक.